प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती व पुरातत्व पदव्युत्तर विभाग या ठिकाणी पुरातत्व वास्तूंचा संग्रहसुद्धा आहे आणि काल ह्या शाखेमध्ये फोटो एक्झिबिशन पार पाडलं होतं, त्याचा वृत्तांत पाहूया.
हे जे प्रदर्शनी आहे हे प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे संयुक्त विद्यमाने 3 दिवसीय वर्कशॉप या कार्यशाळा आहे. या अंतर्गत प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभागात भारतीय पुरातत्व सर्वेक्षण नागपूर मंडल दोघांची एक प्रयास आहे. इथे जागतिक जे वारसा आहे भारतातील, ते 43 टोटल एकूण जो 43 मॉन्युमेंट्स आहेत त्यांच्याही प्रदर्शनी आहे. UNESCO, United Nations Educational, Scientific and Research Organisations जे संस्था आहे, ते समग्र जगातील जे वारसांचे वर्गीकरण करतील आणि त्यांचे मान्यता देतील. तो भारतमध्ये आपला भारतातील असा 43 जागतिक वारसांचे आहे, जिसमें जसे की 35 स्ट्रक्चरल या कल्चरल मॉन्युमेंट आहे, 7 नैसर्गिक वारसा आहे आणि एक मिश्रित वारसा आहे. सो इथे या प्रदर्शनीमध्ये जे 35 कल्चरल हेरिटेज या सांस्कृतिक वारसा आहे त्यांचे छायाचित्र प्रदर्शन आयोजन केलेलं आहे. इथे आपण छायाचित्रद्वारा त्यांचे जे महत्त्व आहे, काय मानवतासाठी काय महत्त्व आहे, काय कसं त्यांचे वारसा म्हणते आणि युनेस्को काय इन्स्क्राईब केले त्याला, ते सर्व माहिती इथे आपण देखू शकतो, पाहू शकतो.
यासोबतच आपल्याकडे एक म्युझियम आहे. त्या म्युझियममध्ये कशा पद्धतीचं काय काय आहे, काय सांगाल?
भारतीय पुरातत्व सर्वेक्षणचे जे दिल्लीचे ऑफिस आहे तिथून आम्हाला एक्सकेवेशन्स या एक्सप्लोरेशन, उत्खनन आणि अन्वेषणसाठी परमिशन मिळते. तो 1970पासून इथे आपलं जे प्राचीन भारतीय इतिहास, संस्कृती आणि पुरातत्व विभाग आहे इथे विविध उत्खनन आणि सर्वेक्षण केलेले आहे. जे काही वारसा आम्हाला सापडले ते म्युझियममध्ये ते प्रदर्शित आहे.
म्हणजे भारतामधील सर एकूण 43 वारसा स्थळं आपल्या याच्यात आहेत देशात, बरोबर आहे?
यस,
मग ह्या 43ही स्थळांची ही यादी आहे का आपल्या ह्याच्यात?
इथे 35 आहे, कारण जे सांस्कृतिक वारसा आहे त्यांच्या आहे, जे मिश्रित वारसा आणि जे नैसर्गिक वारसा आहे त्यांचे इथे प्रदर्शनीमध्ये नाही आहे.
35 आहे.
सर, याच्यात विशेष करून कोणत्या कोणत्या इतिहास काळातील आहेत, काय सांगा? आपल्याकडे जे हेरिटेज आहेत, अनुवंशिक आहेत, ते कोणत्या काळातले अवशेष आहेत, काय सांगा?
आपला भारतात हे जे विरासत आहे ते प्रागैतिहासिक काळापासून सुरू होते और इथे युनेस्को हेरिटेज लिस्टमध्ये भीमबेटका जे आहे, जे रायसेन डिस्ट्रिक्ट मध्य प्रदेशमध्ये आहे, ते युनायटेड नेशन्सचे युनेस्को जे आहे त्याचे वारसा स्थलमध्ये प्रथम प्रागैतिहासिक स्थल भारतातील ते इन्स्क्राईब्ड आहे, त्याचे छायाप्रदर्शन इथे आहे. त्यानंतर मध्यकालीन मतलब प्रागैतिहासिकपासून मध्यकालीन भारतात जे जे काही वारसा आहे, जे United Nations Educational Scientific and Research Organisations के जे लिस्ट आहे त्यामध्ये जे इन्स्क्राईब केलेले आहे ते सर्व जे मॉन्युमेंट्स आहे त्यांचे इथे प्रदर्शनीमध्ये शोकेस केलेलं आहे.
Thank you sir.
धन्यवाद.
आहे.
ठीक आहे.
हो, प्रशांत, एक आपल्या इथे म्युझियम हे व्हिडिओ घेतले.
जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये अजंठा लेण्यांचं फार मोठं महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे या ठिकाणी अजंठा लेण्यांचा प्रदर्शनीमध्ये अंतर्भाव करण्यात आलेला आहे. त्यानंतर एलोरा ह्या लेण्या आहेत. तर अशा प्रकारे Elephanta cave Mumbai, Chhatrapati Shivaji Maharaj terminus Maharashtra, त्यानंतर व्हिक्टोरियन आणि डेको एन्सेम्बल मुंबई. तर युनेस्कोने जागतिक वारसा स्थळामध्ये ज्या ज्या स्थळांचा अंतर्भाव केलेला आहे त्यातील बहुतेक 35 चित्रांची प्रदर्शनी या ठिकाणी पुरातत्व खात्याच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
हे स्टोन टूल्स आहे जे आपल्याला विदर्भापासून भेटले आहे. इकडे आपल्याला मायक्रो ब्लेड्स भेटतात,
हा आहे हुमायूं मकबरा.
हे लहान असतात. इकडे हँड आहे, क्लीवर्स आहे, मायक्रोब्लेड्स आहे जे मिझोलिथिक पिरियडचे आहे, अजून 4000 इयर्स अगोचे आहे. त्यानंतर इकडे काही पोट्री शेड्स आहे जे आपल्याला धामणा लिंगामधून भेटलेले आहे. हे ब्लॅक वेअर, हे रेड वेअर. हे काही पोट्री शेल्स आहे जे चाल्कोलिथिक पिरियड्सचे आहेत. हे पॉटचा नेक पोर्शन आहे. अजून इकडे काही मोठे पॉट्स आपल्याला दिसायला भेटतो. इकडे नदन ब्लॅक पॉलिश वेअर आहे जे आपल्याला नॉर्थमधून भेटत आहे. अजून इकडे पवनारची पण पॉटरी आहे जे 5th century to 13th century मानलेली जातात याची डेट. इकडे मांडळची आहे.
ही मांडळी या ठिकाणी मिळालेली.
हां,
अच्छा. आणि ही
हे केलझरची आहे, केलझर उबाळी.
केळझरी. अच्छा अच्छा अच्छा.
हे मेगालिथिक पिरियडची रेडवेअर पॉटरी आहे.
हां.
हे परत पेंटेड ग्रेवेअर आहे ज्याच्यात आपल्याला जॉमेट्रिक शेप दिसायला भेटतोय. त्यानंतर इकडे जोडवे कल्चर आहे चाल्कोलिथिक पिरियडचा. इकडे मालवा कल्चर आहे चाल्कोलिथिक पिरियडचा. हे आपली एनग्रेव्ड पॉटरी आहे.
ही काय आहे? सुरई आहे का?
हो, हे सुरईचं पण काम करते.
अच्छा, छोटी.
हे आपलं वास म्हणून ठेवलेलं आहे.
पहा, अशा प्रकारे पुरातत्व विभागामध्ये ह्या सगळ्या वस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत.
इकडे आपल्याला हरप्पन पिरियडची
जुन्या काळामध्ये हडप्पा संस्कृतीमधली पोट्रीज आपल्याला पाहायला मिळते.
पोट्रीज दिसायला भेटतात.
ही बघा, हरप्पन काळामध्ये अशा प्रकारची भांडे, मातीचे भांडे होते. पहा डिझाईन वगैरे किती सुंदर सुंदर या ठिकाणी अजूनही ती डिझाईन आपल्याला पाहायला मिळत आहे.
अजून जर आपण खालती पाहूया तर इकडे साईटमधून भेटलेली कुवन्स आहे.
हां,
कुवन्स म्हणजे पाटा वरवंटा ज्याला म्हणतो.
हे बघा पाटा आहे, बरवंटा, खलबत्ता,
एजमध्ये जिकडे आपल्याला डायनासॉर्स वगैरे भेटत होते त्यांचे अवशेष इकडे आहे.
डायनासोरचे अवशेष पहा.
हे एलिफंटचं आहे, हे जे दिसत आहे एलिफंटचे हे तूत ज्याला म्हणतात ते त्याचा अवशेष आहे. याला फॉसिलाइज्ड रेप्लिकाज आहे. त्यानंतर इकडे मानवाची उत्पत्ती जेव्हा झाली होती स्टोन टूल्स इकडे पाहायला भेटत आहे, कसे ते लोक शिकार करत होते.
हे हत्यारं आहेत.
हो, इकडे मिडल पॅलिओलिथिक म्हणजे मध्यपुरा पाषाण काळाचे स्टोन टूल्स आहे. त्यानंतर उच्चपुरा पाषाण काळाचे स्टोन टूल्स आहे इकडे, जे आकारमध्ये लहान असायचे. त्यानंतर इकडे नवपाषाण काळ दिसायला भेटते आपल्याला. याचे स्टोन टूल्स म्हणजे हे चिकणे असायचे, पॉलिश्ड असायचे. इथे आपल्याला सील्स बघायला भेटतात. म्हणजे मग हडप्पा संस्कृती मध्ये ही रेप्लिका प्रख्यात आहे. हे प्रिस्ट आहे, त्यांच्या काळातले पुरोहित. हे मुलांचे खेळण्याचे टॉईज.
हडप्पा संस्कृतीमध्ये मुलांच्या खेळण्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
इकडे तिकडे आपल्याला डान्सिंग गर्ल भेटत आहे.
हे अशा प्रकारचा तो नकाशा आहे हडप्पा संस्कृतीचा. हे एक्सकॅव्हेशन ॲट टाकळघाट खापा या ठिकाणी 1968 ते 69मध्ये उत्खनन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये अशा प्रकारच्या वस्तू आपल्याला
इकडे आपल्याला स्टोन सर्कल भेटतात, मेगालिथिक सर्कल्स भेटतात इकडे.
स्टोन सर्कल.
मग इकडे आपल्याला असे कॉपरचे हे भेटतात, कॉपर अजून आयरनचे विविध प्रकारचे हे भेटतात आहे वस्तू. खापा वरील एक्सकॅव्हेशन जे उत्खनन झाला ते मेन म्हणजे तिकडे भेटलेला बरियल. बरियलमध्ये आपल्याला इकडे हॉर्सचा ऑर्नामेंट भेटलेला आहे आयरनचा. हां, हे माहूरझरी ना इथे एक्सकॅव्हेशन झाला होता 1970 ते 72मध्ये.
माहूरझरी, हां,
तिथून भेटलेले काही अवशेष आहेत.
काय काय आहे याच्यात?
याच्यात आपल्याला बेल्स दिसायला भेटतं. मग तिकडे पॉट दिसायला भेटत आहे, बेल्स आहे. त्यानंतर इकडे आपल्याला कटार दिसते, तलवार.
इकडे आपल्याला काही वस्तू दिसत आहेत, जसे की वर आपण बघू तर तिकडे हँड एक्सेस दिसत आहे.
हे आर्कॉलॉजी डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत. यांना या पुरातत्व विभागामाध्यमातून जे काही संग्रही या ठिकाणी वस्तू ठेवलेल्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. काय काय आहे या ठिकाणी?
ये व्यहाड़ एक्सकेवेशन का है. 2006 में हमारे डिपार्टमेंट एक्सकेवेशन किया था. तो यहाँ पे आप देख रहे होगे, ये स्पीयर की तरह दिख रहा है. यहाँ पे आयरन ऑब्जेक्ट सारे एक्सकेवेशन में मिले हुए और वहाँ पे एक बरियल मिला था. बरियल यानी कि कब्र मिली थी, जिसमें ये घोड़े के अवशेष मिले हमको, घोड़े की हड्डियाँ मिली हमको. ये फॉसिल फॉर्म में हो गई है पूरी. और ये जो आपको दिख रहा है ये चम्मच की तरह, ये इसको कहते हैं कि हो सकता है कि ये किसी पर्पज़ के लिए काम आता होगा. और जब 206 नंबर का देख रहे हैं, ये है आपका घोड़े का ऑर्नामेंट और जो उसके नीचे के जितने भी ये छोटे छोटे आयरन के दिख रहे हैं वो भी घोड़े के ऑर्नामेंट. और जो 208 नंबर में जो आपको दिख रहे हैं वो मिट्टी के बने हुए मनी है, मन के. आप इधर आएंगे तो आपको दिखेगा उबाड़ी का एक्सकेवेशन. उबाड़ी जो कड़मेश्वर के पास में साइट है, यहाँ पे भी हमको मेगालिथिक के समय के बरियल मिले और वहाँ पे हमको ये एक डिपार्टमेंट ने एक्सकेवेट किया तो हमको पूरा हेड मिला, इंटैक्ट हेड. ये आपका हॉर्स का पूरा हेड है. इसको हमने जैसा था मिट्टी के साथ उठा के लाया क्योंकि बहुत फ्रेजाइल है, अगर इसको आप छुओगे आप इसको ज़्यादा कुछ नहीं कर सकते, तो वैसा का वैसा एज it is लाया है. बाकी आप पूरे लाइन से देख सकते हैं, हॉर्स के ऑर्नामेंट दिख रहे हैं राइट साइड में. लेफ्ट साइड में ये जो दिख रहा है लंबे लंबे, ये आपको चीजल, जिसको अपन छेनी भी बोलते हैं आज के समय, उसके जहाँ से भी मिले मिले हुए मनके हैं उसको हमने एक जगह पे पिरो के रख दिया है. ये मिट्टी के हैं या ये प्रीशियस और सेमी प्रीशियस स्टोन्स, ये सारे यहाँ पे रखे हुए हैं. ये जो दिख रहा है ये खासी
ही काळ्या दगडातली मूर्ती.
ये डान्सिंग काली. इसमें से टूट गया है बहुत सारा हिस्सा. ये बसाल्ट का
नृत्य करताना काली.
ये ऋषभनाथ जैन तीर्थंकर, ये पहचाना हमने क्योंकि इसको उनके जो सीने पे छोटा सा वो दिख रहा है डायमंड शेप का, उससे पता चलता है कि ये तीर्थंकर है.
ही पहा, मूर्ती भंग पावलेली आहे उत्खननात, त्याच्यामुळे ही तुटलेल्या अवस्थेत असली तरी तिचं महत्त्व, ऐतिहासिक महत्त्व आहे, म्हणून या ठिकाणी त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे, या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे.
ये नरसिम्हा का है, वो ये अनआइडेंटिफाइड है, नाम नहीं है इसका.
अच्छा.
ये किसी फीमेल का बस्ट है, मंदिर से मिला है तो उसको ऐसे रखा गया. ये है उमा महेश्वर. इसको हीरो स्टोन बोलते हैं. जब पहले के राजा लोग कुछ जीतते थे, अपना वर्णन करना होता तो इस तरह से स्टोन में बना के निकल जाते थे.
ह्या पादुका आहेत ठेवलेल्या. हा शिलालेख आहे, Direction stone of Burhan Nizam Shah यांचा शिलालेख आहे. या ठिकाणी काहीतरी मॅसेज दिलेला आहे त्यांनी. दर जमाने हजरती सुलतान बुरहान निझान स्या सुहूर सन अडफ कायम सूद मार्ग, एवढंच लक्षात आलेलं असल्यामुळे तेवढं लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारचं पुरातत्व खात्याने खूपच संग्रह करून ठेवलेला आहे पुरातत्व वस्तूंचा.
ये बहुत इंपॉर्टेंट है. हमारे महाराष्ट्र विदर्भ का जो वाकाटकों का हिस्ट्री है, इतिहास है, वो यहाँ से हम पता कर सकते हैं. ये प्रवर्त सेन, पृथ्वी सेन पहला और पृथ्वी सेन द्वितीय के कॉपर प्लेट इंस्क्रिप्शन है, ओरिजिनल कॉपर प्लेट इंस्क्रिप्शन है.
पहा, हे वाकाटक काळातली आहे आणि तांब्याच्या ताम्रपत्रावर त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि हा एक शिलालेख.
ये शिलालेख है. ये हमारा रामटेक के जो रुद्र नरसिम्हा मंदिर के राइट साइड के दीवार पे उसका ये रेप्लिका बनाया हम लोगों ने, जो प्रभावती गुप्त ने इंस्क्रिप्शन बनाया था वहाँ पे.
अच्छा, ब्राह्मी भाषेत लिहून आहे, परंतु त्याचं अजून काही आपल्याला सांगता येणार नाही काय लिहिलेलं आहे.
भाषा संस्कृत, लिपि ब्राह्मी.
लिपी ब्राह्मी, भाषा संस्कृत.
ये राष्ट्रकूट का है.
हे राष्ट्रकूटमधलं आहे.
तो कॉपर प्लेट.
कॉपर प्लेट हे पहा, याच्यावर पण लिहिलेलं आहे. तर हे आहेत पुरातत्व विभागात शिकणारे विद्यार्थी. यांनी उत्कृष्ट माहिती आपल्याला दिलेली आहे आणि यांना पुरातत्व खात्याबद्दल आणि ह्या डिपार्टमेंटबद्दल अत्यंत अभिमान आहे. जीवनामध्ये पुरातत्व खात्यामध्ये शिक्षण घेऊन काहीतरी उत्खनन करायची यांची इच्छा आहे. तुम्हाला काय व्हायचं आहे?
मला आर्किओलॉजिस्ट व्हायचं. आर्किओलॉजिस्ट व्हायचं.
आर्कोलॉजिस्ट व्हायचं आहे, म्हणजे तुम्ही काय उत्खनन करणार?
आता साईट्स मिळाल्यावर आधी शोधावं लागेल, त्यासाठी आधी वाचावं लागेल. त्यानंतर साईट शोधल्यानंतर आपल्याला माहीत पडेल की ही कुठली साईट आहे. त्यानंतर आम्ही तसं एक्सकॅव्हेशन करू.
बरं, मला हे सांगा की कोणत्या ठिकाणाचं उत्खनन केलं पाहिजे असं कधी ठरवलं जाते? उत्खनन आपण या ठिकाणचं केलं पाहिजे हे कसं ठरवलं जातं?
की आपल्याला पहिले ना तिकडे जाऊन शोध करावे लागतं, एक्सप्लोरेशन करावं लागतं. त्याच्या पहिले आपल्याला लिटरली त्याबद्दल वाचावं लागतं, सर्च करावं लागतं.
साहित्यिक माहिती असते आपल्याला.
त्यानंतर आम्ही ठरवतो की उत्खनन कसं करायचं.
एक्सप्लोरेशन करायचं आहे.
अच्छा अच्छा.
एक्सप्लोरेशनमध्ये जेव्हा सर्फेस फाइंडिंग होते, त्यामध्ये मग आपल्याला काही वस्तू भेटतात, तर तेव्हा आपल्याला माहीत पडतं की इथे एक्सकॅवेट केल्याने आपल्याला काहीतरी मिळणार आहे. तेव्हा आपण डिसाईड करतो की इथे एक्सकॅवेट केलं पाहिजे.
साहित्यिक स्रोत असते आणि पुरातत्व स्रोत असते.
तुम्ही भंते आहेत का?
हं.
अच्छा, मग तुम्ही बुद्ध धम्माचा विचार सांगण्यापेक्षा इकडे कसे काय आलात?
हो, प्राचीन भारतीय इतिहास हा सर्वांसाठी आवश्यक आहे ना. प्राचीन भारतीय इतिहास सर्व जगासमोर आला पाहिजे.
हां.
प्रामुख्याने आपला जो महाराष्ट्राचा आहे तो आपण महाराष्ट्राचा जो प्रामुख्याने इतिहास आहे प्राचीन भारताचा तो समोर आला पाहिजे.
हं, हं.
जसं लेण्या पाहतो आपण की प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लेण्या आपल्याला मिळतात.
हं. हं. हं.
अजिंठा असेल, वेरूळ असेल, कान्हेरी असेल, पितळखोरा लेणी असेल, प्रामुख्याने ज्या लेण्या आहेत, बौद्ध लेण्या, ह्या आपल्याला प्रामुख्याने महाराष्ट्रात मिळतात. जवळपास 1200 लेण्या आपल्याला मिळतात. तर त्यावेळेसचं आपल्याला असं माहिती मिळेल की सातवाहन काळ असेल, वाकाटक काळ असेल महाराष्ट्रामध्ये राज्य करणारे, आणि उर्वरित पूर्वीचा मौर्य काळ असेल. मौर्य काळामध्ये स्तूप मिळतात. वाकाटक आणि सातवाहना काळ, सातवाहनामध्ये जे आपल्याला लेण्या मिळतात त्या प्रामुख्याने त्याचा इतिहास असेल समोर आणणे हे आपलं प्रमुख उद्दिष्ट असतं. त्याच्याबरोबर विदर्भाच्या ज्या मेगालिथिक लेणी आहेत.